फुंडे हायस्कूलमध्ये राष्ट्रमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद जयंती संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे तुकाराम हरी वाजेकर उच्च माध्यमिक विद्यालय फुंडे उरळ येथे शुक्रवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रमाता जिजाऊ आणि युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करण्यात आली. इयत्ता नववी ब च्या वर्गाने हा कार्यक्रम त्यांच्या वर्गशिक्षिका सौ आर्यन पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तम प्रकारे साजरा केला. विद्यालयाचे प्राचार्य श्री एम जी म्हात्रे सर, पर्यवेक्षक श्री एच जी म्हात्रे सर, गुरुकुल प्रमुख श्री एच एन पाटील सर आणि सर्व शिक्षक वृंद यांच्या शुभ हस्ते जिजाऊ मासाहेब आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थी भाषणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये गुटुकडे आदित्य, करांडे साक्षी, गोरे संचिता, पाटील तनिष्का, सरगर चैतन्य, गुट्टे वैभव, दडस स्नेहल, चौगुले आसावरी या विद्यार्थ्यांनी आपल्या भाषणातून राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांचे कार्य सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी श्रावणी कोळी हिने केले, तर आभार प्रदर्शन कुमारी प्रज्ञा मुंजे हिने मानले. महामुंबई चॅनलसह मिलिंद खारपाटील, फुंडे, उरण.